रोज सकाळी उठून वर्कआउट करणे, लगेच घरी जाऊन फ्रेश होणे आणि निघून ड्युटीवर जाणे, दररोजची रुटीनच आहे आपली. त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर त्या गाडीला वगैरे पाणी वगैरे मारावं लागतं. हे चालत राहते डेली. गाडी छोटी असल्यामुळं मेडिसिन दररोजच्या दररोज घ्यावं लागतं. हे बघा आपलं स्टोअर, मेडिसिन घेण्याचं स्टोअर. इकडं सलाईनचे बॉक्स. आमचे सर मेडिसिन घेत असताना.
Hi sir.
झालं टायमिंग, आता निघायचं. आज NCD camp आहे का शुगर आणि बीपीचा? मोफत शुगर आणि बीपीचा NCD camp आहे आज. खेड, तालुका लोहारा.
जागतिक महिला दिनानिमित्त एक मोफत शिबिर ठेवलं आहे खास महिलांसाठी. ते त्या शिबिरामध्ये स्तनांचा कर्करोग म्हणजे कॅन्सर समजा आणि आपलं गर्भाशयाच्या
हो का, गावाच्या जवळच जेवणाचं ठिकाण होतं. जेवण वगैरे करून ज्यूस प्यायला आलो. इथंच गावाच्या जवळ एक 100 मीटर अंतरावर जेवणाचं ठिकाण आहे आपलं. थंड ज्यूस प्यायला आलो. रस्त्याच्या कडेलाच आहे की आता हे. बाबा, कसलं डेंजर आहे हे कार्यक्रम. तर हे जांबाचे सगळे कापून इथं जाळ
ते पवन राठोड सरने का मनीष सिन्हा सरच्या हाती दिलेत म्हणून बघा, चेक आहे.
अख्खं बंधारा जळाले. कसलं भयानक आहे रे.
ठेवू का?
डेंजर वापरलेलं आहे. खेडेगावाकडे टॅलेंटची कमी नाही. वरच्या गटोड्याला कशाचं सपोर्ट नसताना सुद्धा वरी ठेवून घेऊन चालेल. चाचा. कसं आहे?
तर आज होता बाजार. ड्युटी संपते 5:30ला.
टमाटे.
5:30ला ड्युटी संपल्यापासून उभं फिरायला, उभं फिरायला, उभं फिरायला. बघा, सगळा बाजार उठून गेला, पण मी काय घेतलं नाही. तर मित्रांनो, बाजार करत करत आमच्या साहेबांचा फोन आला होता. आमचे महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेशजी काळे साहेब, त्यांची आज ग्रेट भेट होणार आहे. ए हे ए हे, आले का सफारी? हे बघा सफारी. डायरेक्ट सफारी घेऊन येतात आपले साहेब. हे बघा लोगो, आपल्या महाराष्ट्र पोलीस टाइम्सचा लोगो दिसला का? <laughs> मग.